तुळजापुर तहसील कार्यालयामध्ये ग्रामीण भागातील शेतकरी व नागरिक कामानिमित्त येत असतात. त्या शेतकऱ्यांना व नागरिकांना अधिकारी कोण आहेत हे ओळखण्यास अडचणी निर्माण होत आहेत. Maharashtra शासनाच्या नियमाप्रमाणे अधिकाऱ्यांनी आपल्या टेबलवर नावाचे फलक लावणे व गळ्यामध्ये ओळखपत्र वापरणे बंधनकारक असताना कुठलेही अधिकारी कर्मचारी गळ्यामध्ये ओळखपत्र घालत नाहीत, तसेच टेबलवर फलक लावत नाही. तरी तहसीलदार साहेबांनी 8 दिवसाच्या आत नावाचा फलक लावणे व ओळखपत्र गळ्यामध्ये वापरण्याचे अधिकारी कर्मचाऱ्यांना बंधनकारक करण्यात यावे. 8 दिवसानंतर ही सर्व अधिकारी ओळखपत्र न घातल्यामुळे व टेबलवर नावाचा फलक न लावल्यामुळे आज दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी तहसीलमध्ये अधिकारी व कर्मचाऱ्यांचा जयकुमार पांढरे यांनी फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व आंदोलनाचा इशारा देण्यात आला.
मी दिनांक 1/4/2025 रोजी तहसील कार्यालयामध्ये असं एक निवेदन दिलं होतं की जर 8 दिवसात जर हे सर्व अधिकाऱ्यांनी जर Maharashtra शासनाच्या परिपत्रकाचे नियमाप्रमाणे जर गळ्यामध्ये आयडेंटिटी किंवा आपल्या टेबलवर त्यांच्या नियमाचा बोर्ड लावला तर ठीक, नाहीतर मी 8 दिवसाची मुदत दिली होती त्यांना की मी फुलगुच्छ देऊन त्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्याचा सत्कार करेल. का तर तुम्ही Maharashtra शासनाचे कुठलंही नियमाचं पालन करत नाही आणि हे सर्व अधिकारी सामान्य नागरिक व शेतकऱ्यालाच फक्त नियम आहेत का आणि ह्या अधिकाऱ्यांना नियम काय आहेत का नाही, यासाठी मी आपले तहसील कार्यालय तुळजापूरला मी 1 तारखेला निवेदन दिलं होतं, 8 दिवसाची मुदत दिली होती व आज 22/4/2025 रोजी मी व माझा सहकारी चेतन पांडागळे आमच्या वंदे मातरम नगरच्या ग्रुपकडून या सर्व कर्मचाऱ्याचे फुलगुच्छ देऊन सत्कार केला आहे मी. व याच्यापुढे ह्या लोकांनी जर ह्या ओळखपत्र किंवा आयडेंटिटी यांच्या गळ्यामध्ये जर नाही वापर केला तर ह्याच्यापेक्षा बी माझं तीव्र आंदोलन होईल. ही माझ्या तहसीलदार साहेबांना एक विनंती आहे की सर्वांना एक पत्र काढून कंपल्सरी आयडेंटिटी व नियमाचं नावाफलक लावण्यात यावे, ही माझी विनंती.
रुपेश डोलारे, janshakti, तुळजापूर.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.